आज इंडिया के सबसे बड़ा ग्राउंड पे हम लोग आ चुके हैं। कैमरामैन जल्दी फोकस करो।
असं होतो या कधी जातो या अड्ड्यावर, असं होतो या कधी जातो या अड्ड्यावर. जीव लागलाय लाग लाग लागलाय, जीव लागलाय आमचा बैलगाड्यावर, जीव लागलाय आमचा बैलगाड्यावर. असं होतो या कधी जातो या अड्ड्यावर, असं होतो या कधी जातो या अड्ड्यावर. जीव लागलाय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा कर्जतच्या मैदानावरती आलो आहे. दिनांक 20 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र केसरी पर्व 3 बैलगाडा शर्यत कर्जत मैदान. तर या मैदानावरती आपल्यासोबत कर्जतचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि संपूर्ण ट्रॅक तयार झालेले आहेत. त्याचे ड्रोन व्हिज्युअल्स पण आपण या व्हिडिओमधून पाहूयात, कशा पद्धतीचे ट्रॅक केलेत आणि नियोजन कसं असेल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर आपल्यासोबत आहेत कर्जत शहरचे युवक अध्यक्ष श्री नामदेवजी थोरात. नमस्कार. तर आत्ता महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान महाराष्ट्र केसरी किताबासाठी वाटचाल गव्हर्नमेंटच्या थ्रू हे महाराष्ट्र केसरी किताब मिळावा यासाठी जी वाटचाल चालू केली रोहितदादांनी आणि त्याचा मान तुमच्या कर्जत शहराला मिळालाय, तर काय अनुभव आहे तुमचा आणि कसं नियोजन असेल?
अनुभव हा अविस्मरणीय आहे. प्रथम मी तुमच्या दोघांचं, तुमच्या सर्व या चॅनेलचं, टीमचं मी कर्जत शहरामध्ये राष्ट्रवादी युवकच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. कर्जत जामखेडचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी आपल्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने कर्जत महाराष्ट्रातील सर्वात मोठी महाराष्ट्र केसरी बैलगाडी स्पर्धा या कर्जतसारख्या ठिकाणी घेतली आहे. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्यामुळे आम्हाला ही स्पर्धा या ठिकाणी बघायला मिळते. 2 वर्ष स्पर्धेचे यशस्वी पूर्ण झालेले आहेत. आम्ही आता तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहोत. एक वर्ष झालं कर्जत जामखेडचे नागरिक ही स्पर्धा पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहते. एक वर्ष झालं आम्ही वाट पाहतोय की कधी हा सुवर्ण क्षण येतोय, लवकरच येतोय. ही स्पर्धा या ठिकाणी प्रारंभ करणार आहे. मी या स्पर्धेचं वैशिष्ट्य एवढं सांगू इच्छितो की बैलगाडा स्पर्धा कर्जतमध्ये चालू झाल्यापासून कर्जत शहरातील विविध खेड्यापाड्यात, इतर भागात बैलाचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात झालं होतं, जवळजवळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर होतं. परंतु या स्पर्धेचा परिणाम असा झाला की प्रत्येक गावामध्ये आता बैल उत्पादन वाढायला लागलं. याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये एक वेगळंपण निर्माण झालं आहे. याचं सर्व श्रेय आम्ही आमदार रोहितदादा पवार यांना देऊ इच्छितो.
आता तुमच्या शहरात म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरात किती बैलगाड्या असं आहेत का?
साधारणतः 40 ते 50 बैलगाड्या नव्याने या स्पर्धेमुळे तयार झालेल्या आहेत आणि ते पण या स्पर्धेत भाग घेतलेला आहेत या सर्वांनी.
गेल्या मैदानावरती बघितलं फक्त एक बैलगाडी आली होती, शौकीन होता आणि मोठी बैलगाडी घेऊन ते मैदानावरती आले होते. आणि आता त्याच तुमच्या शहरामध्ये 40-50 गाडी जर बैलगाडी शर्यतीची तयार होत असेल तर या उपक्रमाचा खूप मोठा फायदा झाला आहे असं म्हणावं लागेल.
हो, 100% फायदा झाला आहे. कारण एक वर्षापूर्वी ज्यावेळेसला आम्ही नवीन होतो या स्पर्धेत त्यावेळेसला फक्त एक बैलगाडी कर्जत शहरातून उपलब्ध झाली होती. पण आज 3 वर्षे झाले आणि रोहितदादांचं शेतकऱ्यांना आणि युवकांना, शेतकरी मध्ये जे युवक आहेत त्यांना नेहमी मार्गदर्शन असतं आणि मदत असते. त्यामुळं आता 40 ते 50 बैलगाड्या या स्पर्धेत आता उद्याच्याला खेळणार आहेत.
तर मित्रांनो, आपल्यासोबत सोशल मीडिया कर्जत शहरचे आणि कर्जतचे अध्यक्ष आहेत मंगेश भैया. तर मंगेश भैया नमस्कार.
नमस्कार सर.
तर एकूण ही स्पर्धा जी आता भरवली आहे तर कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे, ट्रॅकची लांबी किती असेल, आता जे ट्रॅक बनवलेत त्याची रुंदी किती असेल याबद्दल आणि एकूणच मैदानाविषयी थोडीशी माहिती द्या.
आमदार रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून पर्व तिसरे या शर्यतीची सुरुवात 20 फेब्रुवारी या तारखेला सुरुवात करण्यात येईल.
गणेश शेठ, या मैदानाचं ट्रॅकची रुंदी आणि लांबी कशा पद्धतीची असणार आहे त्याच्याबद्दल सांगा जरा.
ट्रॅकची रुंदी ही 16 फूट असेल आणि लांबी 933 फूट आहे. आणि या ट्रॅकच्या सगळ्या समध्या बाजूनी आपण बॅरिकेड लावणार आहेत, कारण की महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था केली आहे तिकडे. परत
संपूर्ण बॅरिगेट असणार आहे आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरीचं पण नियोजन आहे.
हो, संपूर्ण साईडने बॅरिकेड राहील वर महिलांसाठी वेगळी व्यवस्था केली आहे आणि पाण्याची व्यवस्था तिकडे पलीकडल्या साईडला राहील रोडच्या.
बैलांच्यासाठी पार्किंग कुठल्या बाजूला असणार आहे?
बैलांचे पार्किंग आम्ही त्या 2 ठिकाणी केलेले आहे. दक्षिणेच्या बाजूला बी मोठ्या प्रमाणात पार्किंग केलेले आहे आणि आपण समोर जर पाहिलं तर समोर संपूर्ण पटांगण आपण ती बैलगाडीच्या गाड्या उतरण्यासाठी केलेलं आहे. आणि त्याच्यापासून अतिशय लांब म्हणजे इकडे महिलांची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी, कारण की त्यांना कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी इजा होणार नाही. जरी एखादी बैलगाडी प्रेक्षक गॅलरीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी ते पोहोचू शकणार नाही.
तिथे बॅरिगेटच असते,
त्या ठिकाणी संपूर्ण बॅरिकेड आहे.
महाराष्ट्रातील असं पहिलं मैदान आहे की महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था बसण्याची केली आहे.
बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे? तर बक्षिसांचं स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे?
प्रथम बक्षीस हे 3,33,000चं असेल, द्वितीय बक्षीस हे 2,22,000चे असेल, तृतीय बक्षीस हे 1.5 लाख रुपयाचे असेल, चौथं बक्षीस हे 1 लाख रुपयाचं असेल, पाचवे बक्षीस हे 75,000चे असेल आणि सहावे बक्षीस हे 53,000चे असेल आणि सातवं बक्षीस हे 33,000चे असेल. आणि द्वितीय स्पर्धेतील बक्षीस क्वार्टर फायनलचे 51,000 रुपये पहिलं बक्षीस असेल, 41,000 रुपये हे दुसरं बक्षीस असेल, 31,000 रुपये हे तिसरं बक्षीस असेल, 25,000 रुपये एक चौथं बक्षीस असेल आणि पाचवं बक्षीस हे 21,000 असेल, सहावं बक्षीस हे 15,000 रुपये असेल आणि सातवं बक्षीस हे 11,000 रुपये असेल.
क्वार्टर फायनल
अशी एकमेव अशी बैलगाडा शर्यत आमदार रोहितदादा पवार यांनी भरवली आहे की त्यामध्ये प्रवेश फी 500 रुपये आहे आणि 100 किलोमीटर लांबून येणाऱ्या बैलगाड्यांना 2,000 रुपये आम्ही
उत्तेजना
उत्तेजनार्थ माघारी देणार आहोत.
म्हणजे आणि ते 500 रुपये सुद्धा गोसंवर्धनाच्या चॅरिटीसाठी जाणार आहे.
आणि ते 500 रुपये जे आपण घेणार आहेत प्रवेश फी, ते 500 रुपये सुद्धा आपण गोसंवर्धनासाठी देणार आहोत.
सोबत आकाश बीडकर आहेत. बीडकर, तर काय मग सांगचाल या स्पर्धेबद्दल आणि कर्जतच्या या मानाबद्दल?
या कर्जत तालुक्याला आणि जामखेड तालुक्याला रोहितदादासारखे आमदार लाभले हेच खूप मोठं भाग्य आहे या तालुक्याचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पहिलं नाही दुसरं नाही तर सलग तिसऱ्या वर्षी ही दादांनी या ठिकाणी कर्जतमध्ये बैलगाडी शर्यत भरवलेली आहे.
तिसरं पर्व
या बैलगाडी शर्यती म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त मोठी म्हणलं तरी चालेल अशी बैलगाडी स्पर्धा आहे. आणि या ठिकाणी महिलांसाठी विशेष बैठक व्यवस्था दादांच्या माध्यमातून या बैलगाडी शर्यतीसाठी करण्यात आली आहे. म्हणजे हे कुणीही डोक्यात येणार नाही, ही संकल्पना दादांच्या डोक्यात येते की महिलांना सुद्धा बसण्यासाठी व बैठक व्यवस्था असली पाहिजे आणि महिलांनी सुद्धा ह्या स्पर्धेचा आनंद घ्यायला हवा.
स्पर्धेचा आनंद घेतला.
यामुळे दादांनी महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केलेली आहे. आणि हे जी स्पर्धा आहे हे सलग दादांचं पर्व तिसरं म्हणून बैलगाडी शर्यतीला नाव दिलेलं आहे आणि तिसऱ्या वर्षी दादांची उत्कृष्ट अशी बैलगाडी शर्यत होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताच की मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि येत्या 20 तारखेला सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा शर्यत शौकीन लोकांना सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की जर बैलगाडा शर्यत पाहिजे असेल तर कर्जत जामखेडमध्ये लकी हॉटेलच्या शेजारी खूप मोठं असं ग्राउंड तयार आहे. या ठिकाणी सर्वांनी सकाळी 10 वाजता यायचं आहे आणि सकाळी 10 वाजल्यापासून या शर्यतीला सुरुवात होणार आहे. या पद्धतीने सगळं.
तर संपूर्ण गाडा मालक असतील, शर्यत शौकीन असतील, यांना तुम्ही काय आव्हान करसाल?
आव्हान मी अशा पद्धतीने करतो की मी या कर्जतचा एक नागरिक म्हणून, रोहितदादांचा कार्यकर्ता म्हणून आणि या बैलगाडा कमिटीतला एक सदस्य म्हणून मी महाराष्ट्रातल्या संपूर्ण बैलगाड्या मालकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की आपण या स्पर्धेत सहभागी घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आमच्याकडनं आपली संपूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. त्या दिवशी जे काय आपला मानपान होईल त्याची सर्व जबाबदारी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आपला सर्व महाराष्ट्रातील जेवढे बैलगाडा मालक आहेत, जे आयोजक आहेत, त्या सर्वांना मी विनंती करतो की आपण या स्पर्धेत सहभागी घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच कर्जत जामखेड आणि महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना देखील विनंती करतो की आपण देखील या कार्यक्रमाला येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, कारण आपली सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही सोय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रातील जेवढे संघ बैलगाडा संघ या स्पर्धेत सहभागी घेणार आहेत त्यांना सुद्धा मी एक खात्रीशीर या ठिकाणी सांगू इच्छितो की 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या काळात आमच्याकडनं पंचांच्या माध्यमातून अजिबात कुठे प्रकारचा चुकीचा आम्ही निकाल दिलेला नाहीये आणि देण्याचा प्रयत्नही कुठं झालेला नाहीये. त्यामुळे त्या सर्व पंचांना देखील आम्ही या ठिकाणी पुन्हा निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालीच ही संपूर्ण स्पर्धा होणार आहे. यामध्ये कमिटीचा 1% भाग आणि 99% पंचांचा भाग राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने जशा CCTV आपण फुटेजप्रमाणे सगळं चेक करतो, बघतो, त्याच पद्धतीने ते निकाल दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे कुणाचाही आक्षेपच राहणार नाही. जी कमिटी आणि जे पंच यांचा जो निर्णय असेल तोच होणार. त्याच्यामुळे कुठेही कोणावर अन्याय त्या ठिकाणी होणार नाही. त्याची सर्वस्व जबाबदारी आमची असणार आहे. कारण आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा आहे. महाराष्ट्राचं एक नेतृत्व आमदार रोहितदादा पवार यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे या स्पर्धेला कुठेही गालबोट लागणार नाही आणि पंचांकडनं निर्णय हा चुकीचा कधी होणार नाही.
संपूर्ण भूमिका मैदानाचं ट्रॅकचं आणि पूर्ण काम झालेलं आहे.
हो.
आता येत्या किती दिवसात पूर्ण सेटअप तयार असेल मैदानाचं गेटअप?
आता आपण जर पाहिलं तर मैदान पूर्णपणे तयार झालेलं आहे. जे खालचं ग्राउंड आहे महत्वाचं ते तयार झालेलं आहे. म्हणजे 15 बाय 963 लांबी रुंदी हे जे प्रमाण आहे ते पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये आता बाय साईड पाठीमागे जे प्रेक्षक गॅलरी आहे ते काम चालू आहे. लाईट, साऊंड सिस्टीम आणि बाकी छोटे मोठे कामं हे संपूर्ण 19 तारखेला पूर्ण होतील आणि 20 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून हा धूमधडाका महाराष्ट्र केसरीचा या ठिकाणी शुभारंभ होणार.
तुम्हाला आणि पूर्ण कर्जतच्या टीमला या मैदानासाठी.
धन्यवाद.